नमस्कार, मी प्रिया. स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi. आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त असे ज्यूसी आणि एकदम चवदार असा chicken tikka किंवा चिकन सिक्स्टी फाईव्ह तुम्ही याला म्हणू शकता. एकाच मसाल्यापासून एकदम चवदार अशी रेसिपी नक्की पहा. या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन अशा पद्धतीने स्वच्छ धुवून अशा पद्धतीचे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही तुकडे करू शकता. त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेला आहे आणि एस एस मसाले यांचा चिकन सिक्स्टी फाईव्हचा मसाला यामध्ये घातलेला आहे. एवढ्या मसाल्यात तर दीड किलो चिकनचा टिक्का बनतो, पण आपल्याला अर्धा किलोच्या हिशोबाने काढून घ्यायचा आहे. आता ह्या मसाल्याची खासियत म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात मीठ किंवा लाल तिखट काहीच वापरायची गरज नाही. फक्त आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे, मसाला घालायचा आहे, एकदा एकजीव करून घ्यायचं आणि एक अंडं आपल्याला याच्यामध्ये फोडून घालायचं आहे. अंडं आवडल्यास घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तर अशा पद्धतीने एक अंडं फोडून घातलं, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं घातले. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास घाला, नसन आवडत नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, त्याच्यानंतरच आपण ते तळण्यासाठी घेऊया. बघा, दहा ते पंधरा मिनिटानंतर आपलं चिकन मसाला मस्त सेट झालेला आहे. तेल एकदम छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस मीडियम करून आपल्याला त्याच्यामध्ये हे कोट केलेले चिकनचे तुकडे सोडून घ्यायचे आहे. अंड घातल्यामुळे सुरुवातीला याला फेस येईल, त्यामुळे अशा पद्धतीने नंतर याला पलटून घ्यायचं आहे आणि छान आलटून पलटून दोन्ही साईडने खरपूस असा आपल्याला हा टिक्का शेकून घ्यायचा आहे. आपला मस्त ज्यूसी आणि आतपर्यंत शिजलेला असा आपला chicken tikka बनून तयार झालेला आहे. आपण मस्त अशा हिरव्या पुदिन्याच्या दह्याच्या चटणीबरोबर सर्व करायचा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा.